बघा मित्रांनो, वर्गमूळ ट्रिकनुसार कोणत्याही संख्येचं कसं काढायचं ते आपण बघणार आहोत. 64 घेऊया वर्गमुळात. आता बघा, प्रथम या संख्येची बेरीज करूया. 6 अधिक 4 10, 10मधून हे 2 काय करूया, वजा करूया. उत्तर आले 8. 8 हे 64चे काय आहे, वर्गमूळ आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण बघा, 289. प्रथम या तीन संख्यांची बेरीज करायची आहे. 2 अधिक 8 अधिक 9. बघा, 8 आणि 2 10, 10 9 19, 19मधून हे 2 वजा करायचे आहे. 17 आले. 17 हे 289चे वर्गमूळ आहे. हे उदाहरण मित्रांनो तुम्ही सोडवा आणि कमेंटमध्ये कमेंट करून उत्तर पाठवा.